आज भाजपाकडून इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या जात असून प्रभाग क्रमांक सहा मधून अमर इंदलकर पाटील यांना उमेदवारी मिळावी यासाठी नागरिकांनी आवाज उठवला आहे. अमर इंदलकर पाटील यांनी आज शक्ती प्रदर्शन करत सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची त्यांच्या सुरुची निवासस्थानी भेट घेतली. तत्पूर्वी करंजे गावचे ग्रामदैवत भैरवनाथ देवाचे दर्शन घेऊन रॅलीद्वारे सुरुची येथे जाऊन शिवेंद्रराजेंची भेट घेऊन उमेदवारीची मागणी केली. यावेळी तरुण वर्गासह महिला आणि करंजे ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी अमर इंदलकर यांना प्रभाग क्रमांक सहा मधून उमेदवारी द्यावी, आम्ही त्यांना निवडून देण्याची हमी देतो, अशी ग्वाही नागरिकांनी दिल्यानंतर अमर इंदलकर यांच्या उमेदवारीचा विचार करण्याचे आश्वासन दिले. आजपर्यंत फक्त समाजकार्य करत आलो आहे. समाज कार्याबरोबर प्रभागातील विकास कामे करण्यासाठी मला संधी मिळावी यासाठी आज मंत्री शिवेंद्र राजेंची भेट घेऊन उमेदवारीबाबत इच्छा व्यक्त केली. याचा विचार करून शिवेंद्र राजेंनी संधी दिल्यास त्या संधीचे सोने करू, असे अमर इंदलकर यांनी सांगितले.
नमस्कार, मी अमर बळीराम इंदलकर, प्रभाग क्रमांक सहामधून इच्छुक उमेदवार आहे. मान्य नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली माझी ही दहा वर्ष अखंड कारकीर्द चालू आहे, दहा ते बारा वर्ष. शिवेंद्रराजे यांच्या माध्यमातून मी स क प्रभाग क्रमांक सहा म्हणजेच करंजे गाव यातील सर्व जे लो लोक असतील, शेतकरी असतील यांच्याकरता बऱ्याचशा म्हणजे हा भाग आमचा अजून शेती भाग आहे. जरी शहरीकरण झालं असलं तरी आम्ही सर्व शेतकरी तर मोठ्या प्रमाणात आहोत गाववाले सगळे. तर यांचे जे काही समस्या असतील तर हे मान्य नामदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या माध्यमातून मी सोडवत आहे. आत्तापर्यंत गेले बारा वर्ष मी समाजकार्य करत आलो आहे. मग लोकसभा असतील किंवा विधानसभा असेल याच्यात माझ्या म खरीचा वाटा आहे किंवा मोलाचा वाटा आहे म्हणलं तर चालेल. मी बूथ प्रमुख आहे दोन दोनशे एक्क्याऐंशी नंबरचा आणि या प्रकारे माझी कारकीर्द चालू आहे. पण आता काय झालेलं आहे, आमच्या इथे गेले दोन टर्म आमचा जो प्रभाग आहे तो ओबीसी आरक्षित होता आणि आता खुला आरक्षित झाल्यामुळं लोकातून मला मागणी यायला लागली की तुमचं एवढं जर कार्य सगळं आहे, सगळं व्यवस्थित आहे, समाजकार्य तुम्ही करत आहात, लोकांची मदत करत आहात, लोकांची वैयक्तिक निम सरकारी सरकारी जी काही कामं आहेत महाराज साहेबांच्या माध्यमातून तुम्ही करत आहात, तर तुम्ही कुठेतरी एक नगर परिषदेला निवडणुका तुम्ही मागणी करावी आणि त्या तुम्ही उभे राहावे, जेणेकरून त्यातून जे काय जे पद आहे ह्याच्यातून तुमचं जे काय आहे ते तुम्हाला जोड मिळेल कार्याला. दुसरी गोष्ट असं की आजपर्यंत बारा वर्ष काम करत असताना मी महाराज साहेब यांच्याशी एकनिष्ठ आहे. मी कुठल्याही कामाची अथवा कुठल्याही इतर कुठल्या पदाची किंवा टेंडर असेल किंवा आ- आणखी कोणती कॉन्ट्रॅक्ट असेल ह्याची कुठलीही अपेक्षा न बाळगता मी माझं काम एकनिष्ठपणे करत आलो आहोत. तर या निवडणुकीसाठी मी इच्छुक आहे आणि महाराज साहेबांनी माझा विचार करावा ही माझी विनंती आहे. आणि सर्व आमचे करंजे ग्रामस्थ असतील व सर्व ज्येष्ठ माता भगिनी, ज्येष्ठ पुरुष, माझे युवा मित्रवर्ग असतील, ह्या सर्वांची मागणी आहे. धन्यवाद.